नमस्कार. तर बघा झालेली दुपार आणि वावरामध्येच आज पण. तर खरं खात चाललेलं होतं रोप चिमटायचं आणि तुम्हाला तर माहीतच आहे की वावरातले कामं चालू असल्याच नंतर ब्लॉग बनायला एक म्हणजे टाइम नाही राहत. आणि सकाळी पण कसं आता थंडीचे दिवस चालू झालेले आहे, त्याच्यामुळे सकाळी पण उठायला उशीर होतो, त्याच्यामुळे मग सकाळी पटापटा काम आवरावं लागते. त्याच्यामुळे दोन तीन दिवसापासून ब्लॉग पण नाही बनवला. म्हणलं आज चला छोटासा ब्लॉग बनवू. तर हे बघा रोपामध्ये पण भरपूर गवत झालेलं होतं आणि आज दोन तीन पट्ट्या झालेल्या आहे रोप चिमटून. तर बसलेलं होतं सावलीमध्ये. तर जेवण करायला धुतले आत, चला जेवण करू मग.
धुतले ना,
काय
घे ना. काय भाजी आज?
भाजी का भोपळा?
भोपळा आहे का?
नाही नाही
मुंग्यात नाही आलं? नाही ना,
खिचडी आणली, खिचडी पण केली ती सकाळी.
खिचडी आणले का?
दुसरं याच्या खालचा डबा सापडत ना, मग कॅरी बॅग मध्ये बांधून आणली सकाळी.
हां,
मग काय लिंबू आणली खिचडी मध्ये खायला.
फोडीत काय ना?
लिंबू ग्लास नका लावून. भोपळा भरला रडला कास टेस्ट.
हा का?
खिचडी केली ती सकाळी थोडी खिचडी देऊ तुम्हाला मग
खिचडीच घे ना, खालून डबा भरेल बाय.
असंच ठीक आहे. त्यांना खिचडी आज आहे ना जास्त शिजली, सकाळी गरम गरम खायला भारी लागली तर का.
चमचा नाही आणला का?
चमचा नव्हता आणला मी. हा त्यांनी भोपळे दिले होते हम्म गावातल्या त्यांना.
कोणच्या हातानं घे ना, घे ना.
नाही बस झाली भाजी पोळी नंतरच खाऊ नाही का.
हा लिंबू, लिंबू का ही काट नाही का?
लिंबू कस फोडायचं हातान फुटन का? नाही त्याला काहीच काट. हो त्यानं काहीच कापत
नाही का बाजू?
त्या डब्याला काटच नाही. नाही हो नाही कापत,
नाही नाही.
चोपडा येईन ते.
हम्म. खिळा नाही एखादी?
खिळा काय साप हे असं ठेस तर खा बरं हातानं कांदा
नाही ग, कुठं ते कांदा आहे का?
नाही. ते तिथं पहा डाळिंबच झाड उगलं ते काय तुमच्या पुढं.
कुठं
हे काय तुम्ही हात लावा.
हे डाळिंबाचं आहे का?
हा
याला कुठं तरी लावून द्यायला मग इकडे झाडामध्ये आहे की नाही?
झाडामध्ये लावा लागन. काय ना कापी आता
मी काय तार आहे आता काय
तुम्हालाच आवडत त्याच्यामुळे आणलं तुम्ही. आणलं तुम्ही खाते नका खिचडीमध्ये.
तुला नाही खायचं का? नाही
बस झालं तुमच्या पुरतं रस निघलं बस झालं.
असंच पिऊ.
हम्म बस लय आंबट होईल.
तुला नाही घ्यायचं?
थोडंच टाका बस बस. थंडी एक तर डोकं बिकं दुखन.
काही नाही.
तर या सगळेजण वावरामध्ये मस्तपैकी खिचडी, भोपळा आणि चपात्या खायला. शंभूच्या पप्पाला तर वावरामधले आवडत जेवायला का?
वावरातच भारी वावर.
हा ना
घरी घरी एवढं जेवण नाही जात, बाहेर इकडे वावरात असलं ना जादा जेवत माणूस.
मग हम्म चपाती आहे ना
घेतो ना. भोपळेचे भजे काढला ते का आपला?
भोपळ्याचे
हा ना, आहे ना.
आहे ना, खायचे का तुम्हाला?
खाऊ ना. भरला नाही.
काढू दे एखाद्या दिवशी.
हा ना.
आता भजे आहे ना, रोप झालं मगच काढू. बघा चाललेलं आहे घरी, कारण की आभाळ पण लय आला आणि तिकडं वावरामधले कंस उघडेच होते, त्याच्यामुळे म्हटलं कंस झाकावं लागेल एखाद्या वेळेस जर पाऊस यायला लागला, त्याच्यामुळे मग तिकडच्या वावरातले कंस म्हणजे सामोरी करायला चाललेलं आहे. तर चला आता लगेच चाललेलं आहे तिकडं. पाऊस येईन काय आज?
हा बळले आलं ना.
हा ना, हे पण किती आभाळ आलो, हे बघा किती आभाळ आलेलं आहे. आणि आता निघालो घरी. चला कुठे ना जायचं?
हा
चला हा नारळ.
बस.
तर बघा आता आता आलेलं आहे इथं मक्काच्या वावरामध्ये, आणि मक्काच्या वावरामध्येच गंज टाकलेले ते वावर वल्ल होत त्याच्यामुळं मक्काचे. तर बघा असं म्हणजे कंसावर फेकू राहिला आम्ही, म्हणजे व्यवस्थित पोळ करायची आहे, कारण की पाऊस जर आला ना मग मका खाली पाणी नाही जाणार किंवा मकाचे कणस वल्ले नाही होणार, त्यासाठी. आभाळ लय आला आज.
हा ना, आता यायला नाही बहीण त्यांनी पण काय आता.
हा ना, मग एक तर आपले वावर आधीच कितकं वल्ले, पाणी चालू आहे वावरातून.
हा ना.
काय हे बघा किती आभाळ आलेलं आहे आज. आणि आमचं चाललेलं होतं कणसाची पोळी एकदम व्यवस्थित करून घ्यायची, कारण की पाऊस जरा यायला लागला ना तरी पण बारदाने ते टाकून एकदम व्यवस्थित पाणी जाणार नाही अशी. हे बघा किती मस्त केलेली इकडच्या साईडना.
तर बघा दिवस पण माळवलेला आहे आणि आता निघालेलो होतो घरी, कारण की कंस पण झालेले होते जमा करून. चला ना, कंस घेतलं काय?
चाल नाही का? हा, इकडे पडेल होते खाली.
हा का, बरोबर. बघा सगळ्यांनी चहा पण घेतला आणि आता लागलेले आहेत स्वयंपाकाला. तर मस्तपैकी आज कांद्याची चटणी बनवायची आहे. तर कांदा बारीक कापून घ्यायचा आपल्याला. तर कांदा म्हणजे कडू असतो, त्याच्यामुळे कांदा जर कापायचा असताना लय कडू येत राहते डोळ्याला. तर बघा कांदा कापायचं चालू होतं.
शंभू काय चालू आहे तू?
शंभू पहा ना किती शांत बसला आज.
काय रे, काय करू राहिला?
भाजी खायची ना, कांद्याची चटणी. हा बघा कांदा पण एकदम बारीक असं कापून घेतलेला होता. तर आज कांद्याला रडीलच बरं का, कारण की कांदा कडू होता कापायच्या वेळेस, म्हणजे डोळ्यातून पाणीच यायला लागलं होतं. तर बघा आता आपल्याला कांदा असा लाल चटका परतून द्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडस तेल टाकून परतून घ्यायचं, कारण की मग कढई पण लागत नाही आपली, म्हणजे लई डागत नाही. तर आज लई दिवसानंतर बनवून राहिली कांद्याची चटणी. आज कांद्याची चटणी सगळ्यांना खावं वाटते ती आणि सगळ्यात मेन कांद्याची चटणीचं ध्यान पण आलं होतं, पण म्हटलं चला बनवूया आज कांद्याची चटणी. बघा आता कांदा पण परत टाकलेला होता, तर कांद्याचा पण कलर थोडासा बदललेला आहे बघा. आणि एक साईडला तवा पण ठेवलेला आहे. म्हटलं कांदा परतूच तर आपण शेंगदाणे ते भाजून घेऊ. आणि इकडे एका ताटामध्ये लगेच लसूण आणि मिरच्या ते दिसून घ्यायचं. शंभू चटका बसून कढईचा मग सर शंभू बसला तू? हा, कांदे चटणी खायची. बघा आज वावरातून यायला टाइमच झालेला होता, नाही तर मग कसं बाहेर चुलीवरती स्वयंपाक करायला एकदम भारी वाटत. आणि आज आहे ना आभाळ पण येईल होता. तर बघा लसूण आणि मिरची एकदम बारीक करून घ्यायची आपल्याला एकदा.
तर शेंगदाणे एकदम आवडधोबड काढायचे आपल्याला चटणीला.
माझ्याला ना
गरम आहे दादा.
शब्द नाही का कविता? गरम ना? गरम आणला.
बघा आता कांदे चटणी बनवून घ्यायची होती, त्याच्यामुळे आपल्याला जिरे टाकून घेतलेले आणि हळद आणि कोथिंबीर टाकून घेतली. म्हणजे मसाला आहे का आपला शेंगदाणे ते ते एकदम तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला कच्चा राहायचा नाही. तर मसाल्यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, कारण की मग सगळ्या कांदे चटणीमध्ये मीठ मिक्स होईल आणि मसाला चांगला भाजून द्यायचा, कारण की मग कांदे चटणी जरा खायच्या टायमाला असा मसाला कच्चा लागला नाही पाहिजे. तर एखाद्या दिवशी जरा भाजीला काही नसलं तर एकदम साधी सोपी पद्धत आपली भाजीची कांदे चटणी. म्हणजे दोन तीन जरा कांदे घेतले, कांदे कापायचे आणि असं मसाला बारीक करून कांदे चटणीला घालायचा. तर एकदम साधी सोपी भाजी आपली, तुम्ही पण नक्की करून बघा एक दिवस. कांदा परतलेला आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा आपली भाजी आता तयारच झालेली आहे. तर तुम्ही पण एखाद्या दिवशी जरा भाजीला काही नसल तर असे दोन तीन कांदे कापायचे आणि अशी कांदे चटणी करून बघा. मसाले नाही काहीच नाही, एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर कोथिंबीर जरा टाकली ना एकदम मस्त कांदे चटणी लागती. तर कोथिंबीर पण एकदम मोठी म्हणजे जास्त टाकलेली आहे. तर कांदे चटणी आता आपली रेडी झालेली बघा. आणि कोणत्या पण चटणी सोबत म्हणजे चपात्या एकदम मस्त लागत्या. तर आता आज कांदे चटणी केली त्याच्यामुळे मी चपात्या करणार आहे. तर आता चपात्या करून घ्यायच्या मला लगेच.